जय जय रघुवीर समर्थ. दुनियेत आपल्यावर प्रेम करणारे लोक खूप कमी असतात. कधीही दुसऱ्यांकडून प्रेम आणि आनंद मिळेल याची अपेक्षा ठेवायची नसते. म्हणूनच या स्वार्थी आणि मतलबी जगात स्वतःला आनंदी करत चला. आनंदी राहण्यासाठी स्वतःच्या जगात खुश राहायला शिका आणि हे ज्याला जमलं तोच आयुष्यात पुढे जाऊ शकतो. आनंदी राहण्यासाठी फक्त आपल्या मनात सकारात्मक विचार असायला पाहिजे. जसे विचार कराल तसंच तुमच्यासोबत घडत असतं. स्वतःची पाठ स्वतःच मजबूत करून ठेवली पाहिजे, कारण शाबासकी आणि धोका हा पाठीमागूनच मिळत असतो. ज्या ठिकाणी आपला मान सन्मान जपला जात नाही त्या ठिकाणी आपण आपला अपमान करून घ्यायची संधी त्यांना देऊ नका. जिथे आपला आदर केला जात नाही तिथे बिलकुल थांबू नका, मग ते कोणाचं घर असो किंवा मन असो. मित्रांनो, देहाचा गर्व करू नका, देहाचा अहंकार बाळगू नका. अहंकार एक ना एक दिवस नक्कीच पतन करतो. त्यापेक्षा या देहाचा सदुपयोग करून समर्थांच्या भक्तीत विलीन व्हा आणि स्वतःचं आत्मकल्याण करून घ्या. आज जर तुम्हाला या संदेशांमध्ये तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले तर समजून जा की समर्थांनी तुमचा उद्धार करायचं ठरवलं आहे. माझ्या प्रिय भक्तांनो, पुढील 2 मिनिटे डोळे बंद करून शांतपणे ऐका. हे 2 मिनिटांचा संदेश तुमच्या जीवनात परिवर्तन आणू शकतो. अरे बाळा, ही नियती तुझ्यासोबत एक डाव खेळत आहे. मला ठाऊक आहे तुझ्या मनात वाईट विचार येत आहेत. तुझ्या मनाची परिस्थिती सध्या नीट नाही. काय करू, कसं करू असं होत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू नेहमीच माझं नामस्मरण करत राहा, नक्कीच मार्ग मिळेल. विश्वास ठेव, तुझ्या वाटेचं दुःख तू भोगून संपवलं आहेस. तुझ्या वाटेचं सुख तुला मिळणार आहे. तुझ्या कर्मावर विश्वास ठेव, आता तुला अपेक्षेपेक्षा जास्तच मिळणार आहे. लक्षात घे, जर वारा हवामानाची दिशा बदलू शकतो तर मनापासून केलेली प्रार्थना नशीब देखील बदलू शकते. अखंड विश्वास, अखंड नामस्मरण मनावर रुजवायचं. विश्वास ठेव, तुझ्या समर्थांना माहीत आहे तुम्ही कशासाठी किती वेळ वाट पाहत आहात. म्हणूनच काळजी करू नका, ते तुमच्या फायद्यासाठीच सर्व काही त्याच्या परीनेच कार्य करत आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही तळमळीने माझ्याकडे प्रार्थना करता त्या क्षणी मी तुमची प्रार्थना ऐकत असतो आणि माझ्या दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. मग जे जे घडत आहे ते आमची इच्छा म्हणून स्वीकार करायचा आहे. नशिबाची चाकरी करण्यापेक्षा कर्तृत्वाला तुझ्या हाताखाली बाळग. आयुष्य जास्त सुंदर वाटेल. भविष्याचे चित्र काढण्यापेक्षा वर्तमानातील चित्र पूर्ण कर. समस्या कितीही मोठी असू दे, प्रत्येक समस्येला उत्तर आहेच. ही समज दृढ करून ती सहज सुटेल. आणि हा विश्वास दृढ करतो की करता करविता तो एकच आहे, तो म्हणजे परमेश्वर आणि परमेश्वराची शक्ती आपल्या पाठीशी आहे. हा विश्वास दृढ करून आपल्याला मात्र आपल्या वर्तमानातील कर्मावर लक्ष एकाग्र करायचं आहे आणि बिकट समस्या कशी सुटते हे आता तुला फक्त बघायचं आहे. आणि समोरचा चुकला तरी तू कधी चुकू नकोस. भौतिक गोष्टींच्या जाळ्यात तू कधी अडकू नकोस. उभा आहे मी तुझ्या सोबतच आहे, पण तू काळजी करू नकोस, कारण तू माझं बाळ आहेस आणि हे कधीही विसरू नकोस. पाहता पाहता दिवस सरून जातील, तुझ्या कर्तृत्वाने दिशा झळकून जातील. उगाच मागील दिवसांची चिंता करू नकोस, पुढील दिवस तुझे सोन्याचे नाहून जातील. संकल्प कर, आम्ही तुझ्यासोबत आहोत. आणि लक्षात घ्या, तो एकच गुरु आहे आणि तो म्हणजे सद्गुरू. तो यशाचे दरवाजे उघडून देऊ शकतो, पण त्यातून यशाच्या दिशेने जाण्यासाठी तुम्हाला स्वतःला चालावं लागते. तुम्ही कितीही तुमच्या बुद्धीनुसार जगलात तरीही नियतीने मांडलेला डाव आणि नियतीने ठरवलेला शेवट तुम्हाला स्वीकारावंच लागेल. आपल्या जीवनाची तुलना इतरांशी करत बसू नका, कारण सूर्य आणि चंद्र यांची तुलना कधीच कोणाशी होत नसते. जेव्हा ज्याची वेळ असते तेव्हाच तो चमकत असतो, हे लक्षात घ्या. आपण कितीही प्रयत्न केले तरीही महासागर किंवा हवामान आपण बदलू शकत नाही. म्हणून त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आपलं जहाज कसं चालवायचं हे आपण शिकलंच पाहिजे आणि थोडंसं सांभाळून, कारण कौतुकाच्या पुलाखाली मतलबाच्या नद्या वाहत असतात. प्रत्येकाच्या आयुष्यात काय लिहून ठेवलं आहे हे आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने माहीत आहे. म्हणूनच आयुष्याचा जास्त विचार न करता आमच्या भक्तीत स्वतःला समर्पित करा, परमेश्वराची भक्ती करा. आयुष्याच्या वाटेत कितीही काटे असले तरी सद्गुरूंच्या कृपेने त्या काट्यांचे रूपांतर फुलात व्हायला वेळ लागणार नाही. भक्तांनो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, ध्यानाची अंतिम पायरी गाठल्याशिवाय नामसाधना म्हणावी तेवढी आणि म्हणावी तशी ती रंगत नाही. म्हणूनच ध्यानाला बसणं अतिशय आवश्यक आहे. बाळांनो, माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्यासाठी माझी योजना नेहमी सर्वोत्तम असते. कधी कधी प्रसंग कठीण असतात तेव्हा मी तुमच्यासाठीच काहीतरी करत असतो. संकट तर तुला येतच राहणार, त्यातून तर कोणीही सुटले नाही. भले भले तुझी साथ सोडतील, तुला एकटं पाडतील, तुझ्यावर हसतील, तुझा द्वेष करतील. तुझ्या जीवाभावाची माणसं सुद्धा तुला एकट्याला पाडतील. तू हतबल होशील, निराश होशील. क्षणभर तुला वाटेल की सगळं काही संपलं आहे, पण तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेव, जेव्हा सर्व आशा, अपेक्षा आणि आपलेपणा संपतो तिथूनच तुझ्या या परमेश्वराचा खेळ सुरू होतो आणि सर्व काही अशक्य गोष्टी शक्य होऊन जातात. आपली वाटणारी सगळीच माणसं ही आपली नसतात. म्हणूनच हे लक्षात ठेव की डोकं टेकवण्यासाठी योग्य पाय आणि रडण्यासाठी योग्य खांदा तुलाच निवडावा लागेल. तुझ्या मनात येणाऱ्या शंका आणि कुशंकामुळेच तू माझ्यापासून हळूहळू लांब चालला आहेस. त्यामुळे पहिलं तुझ्या मनातील शंका कुशंकांना तू काढून टाक, मगच तुला योग्य मार्ग दिसेल. आणि एवढंही गंभीर होऊन जगू नकोस, कारण हे विश्व करोडो वर्षांपासून आहे. इथे कित्येक आले आणि कित्येक गेले, पण कोणी कोणासाठी थांबलं नाही. जे व्हायचं ते होतच राहणार. तुम्ही विचार करून मनासारखं घडणार नाही. प्रार्थना कधीच वाया जात नाही, पण लोक योग्य वेळेची वाटच पाहत नाहीत. त्यामुळे गोष्टी मिळणार होत्या त्याही मिळत नाहीत. आपलं अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणत्याही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. तुम्ही फक्त तुमची नीतिमत्ता साफ ठेवा. परमेश्वर तुम्हाला काटासुद्धा टोचू देणार नाही. या आठवड्याच्या शेवटी तू ज्या गोष्टीसाठी तरसत आहेस ती गोष्ट तुला प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्यासाठी प्रार्थना केली आहे ते सर्व तुम्हाला मिळणार आहे. तुझ्याकडून चूक झाली तर ठीक आहे, पण आता स्वतःला दोष देत बसू नकोस. जागा हो आणि माझ्याशी बोल. मला मदतीसाठी विचार. मी तुला साथ द्यायला इथेच उभा आहे. परमेश्वर म्हणतो, तू माझ्यावर प्रेम केल्याबद्दल लोक तुझी चेष्टा करतील, थट्टा करतील आणि तुला त्रास सुद्धा देतील. तू खंबीर आणि धैर्यवान हो, कारण मी कायम तुझ्या सोबत आहे. जेव्हा तुझ्यावर संकट येईल तेव्हा तू एक गोष्ट फक्त लक्षात ठेव, या परमेश्वराचा हात तुझ्या डोक्यावर आहे. तुम्हाला सतत असं वाटेल की एकच गोष्ट परत परत सांगितली जात आहे, पण तुमच्या येणाऱ्या समस्येवर हाच उपाय आहे. जेव्हा सर्व काही अशक्य दिसेल तेव्हा मी तुझ्यासाठीच मार्ग तयार करेन. तुम्ही स्वातंत्र्य, समृद्ध विपुलतेच्या नवीन टप्प्यात प्रवेश करत आहात, ज्याचा तुम्ही यापूर्वी कधीही अनुभव घेतला नाही. तुमच्या प्रार्थनेच्या सामर्थ्याला कधीही कमी लेखू नका. तुमच्या शब्दांमध्ये पर्वत हलवण्याची आणि चमत्कारिक परिवर्तन घडवून आणण्याची क्षमता आहे. तुझं अंतःकरण माझ्या समोर मांड, कारण मी नेहमीच तुझा आवाज ऐकतो. विश्वास ठेव की मी प्रत्येक विनवणी ऐकतो. उत्तर तात्काळ नसतात हे जाणून घ्या, कारण मी तुमच्यासाठीच कार्य करत आहे. माझी दिव्य योजना स्थिती बदलत आहे. तुमच्या प्रार्थना कधीच व्यर्थ जात नाहीत. तुमच्यासाठी ते सर्वोत्तम असेल आणि ते योग्य मार्गाने, योग्य दिवशी आणि योग्य वेळी तुमच्यापर्यंत पोहोचवलं जातं. प्रार्थना करत राहा आणि तुमचा माझ्यावरील प्रेमावर अतूट विश्वास ठेवा. देव म्हणतात, मी आज आणि सदैव तुझ्याबरोबर आहे. तू कधीही एकटा नाहीस आणि हे तुला कळावं अशी माझी इच्छा आहे, कारण मी तुझा साथीदार आहे. मी तुम्हाला समोरील जात असलेला संघर्ष आणि आव्हानांसाठीच तयार करत आहे. त्यामुळे सध्या जरी थोडा त्रास होत असला तरी तो सहन करा. मी तुम्हाला आज खात्री देऊ इच्छितो, तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करत आहे. समर्थांच्या कृपेनेच हा नरदेह आपल्याला प्राप्त झाला आहे. या नरदेहाचे सार्थक करा. देव म्हणतो, जीवन आता इथून पुढे चांगलंच होणार आहे. मला माहीत आहे तुझा सध्याचा काळ किंवा तुझा भूतकाळ हा खूप संकटांनी भरलेला होता, पण मला सर्व काही कळतं. माझे तुझ्यासाठीचे हेतू नेहमी उत्कृष्टच असतात आणि ते तुला सुख देण्यासाठीच असतात. तुला जे काही अनुभव घ्यायचे होते ते तू घेतले आहेस आणि यापुढे तुझा हा त्रास, तुझ्या वेदना, तुझे संकटच, दुःख सर्व संपणार आहे. मला माहीत आहे कितीही वाईट वेळ असू दे, तुला कितीही अडकल्यासारखं वाटू दे, तुम्ही किती रडला आहात हे मला माहीत आहे. आणि आता सर्व काही तुझी परिस्थिती बदलणार आहे. तुझा फक्त माझ्यावर विश्वास असू दे. काळजी करणं थांबव. माझी तुझ्यासाठीची एक खास योजना आहे. येत्या काही दिवसात तू ज्या गोष्टीसाठी प्रार्थना करत होतास ती गोष्ट अचानक तुला मिळेल. तुझ्यासाठी सर्व काही अचानक होईल आणि तुम्ही परमेश्वराचे ऋणी असाल की तुम्ही हार मानली नाही. तुमच्या कामावर विश्वास ठेवा. आता सर्व काही ठीक होणार आहे, कारण तुम्ही तुमचा कठीण काळ आता ओलांडला आहे. प्रत्येकाच्या मनोकामना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होण्याची एक ठरलेली वेळ असते आणि त्यात पण तुमचे कर्म, तुमचं आचरण, तुमची परमेश्वरावर असलेली श्रद्धा, भक्ती आणि विश्वास हा तितकाच महत्त्वाचा असतो. जीवनात काहीही होऊ द्या, कितीही अघटित घडू द्या, ती एक सद्गुरूंनी घेतलेली परीक्षा असते आणि सद्गुरू परीक्षा त्यांचेच घेतात जे त्यांचे खरे भक्त असतात. आपण कधीही हार मानायची नाही, कारण आपलं सामर्थ्य वाढवणारे फक्त सद्गुरूच आहेत. फक्त विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि दृढ भक्ती करा. तुमचं कल्याण नक्कीच होईल, यात तीळ मात्र शंका नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, नातं वाचवण्यासाठी तुम्हाला झुकावं लागत असेल तर नक्की प्रयत्न करा, पण सतत असं करावं लागत असेल तर त्यापेक्षा स्वाभिमान जपा. प्रत्येक माणसाची गोष्ट मनावर घेऊ नका, कारण माणसं तुम्हाला काय बोलतात त्यावरूनच त्यांची पात्रता समजते, तुमची नाही. कोणासाठी कितीही केलं तरी आपला उपयोग फक्त त्यांच्या गरजेपुरता असतो. स्वार्थी माणसावर विश्वास ठेवणं म्हणजेच आपणच आपल्या पायावर दगड मारण्यासारखं आहे. चांगलं वागा, लोक वाईट बोलतील, म्हणून जशास तसं वागा, म्हणजेच लोक त्यांच्या लायकीत राहतील. तुमच्या वाईटावरच सर्वजण आहेत. तुमच्या बाबतीत भरपूर चुकीच्या गोष्टी करण्याचा प्रयत्नही करतात, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या जीवनाची दोरी आणि तुमच्या जीवनाची सर्व सूत्र सद्गुरूंच्या हातात आहेत. त्यामुळे कोणी काहीही केलं तरी काहीही होणार नाही. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता. माणसाने स्वप्न कधीही मोठेच बघायचे असतात, कारण लोक विचार खूप खालच्या थराचे करतात. जिथे चुकत असेल तिथे 10 वेळा माफी मागा, पण जर तुम्ही चुकीचे नसाल तिथे तुम्हाला बोलावंच लागेल. जीवनाच्या वाटेवर कधीही स्वतःमध्ये एकटे राहण्याची ताकद असू द्या, कारण हे जग खूप अनुभव देते पण साथ मात्र देत नाही. स्वतःच स्वतःला आवडेल तसंच जगायचं असतं, कारण लोकांच्या आवडीनिवडीने जगायला बसलं तर क्षणात बदलून जाल. स्वतःची काळजी घेणे यात कोणताही स्वार्थ नसतो. ती एक देवाने दिलेली भेटवस्तू आहे, जी की आपण तिचा उपयोग योग्य वेळेस करू शकू. परमेश्वर म्हणतात, मी तर तुला हेच सांगेन की दुसऱ्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस आणि सारखे सारखे स्वतःच्या मनाला दुखावणे बंद करा. चिंता ही कोणाला भेडसावत नाही. तुम्ही चिंतेच्या अधीन आहात. जर तुम्ही चिंतेच्या अधीन नसणार तर चिंता तुम्हाला शिवणार नाही. मग यासाठी काय करावं लागेल? चिंता दूर करण्यासाठी काय करावं लागेल? तर यासाठी चिंतामणी पाहायला लागेल. चिंता बाजूला काढला की मणी राहतो. मणी कोणाच्या हातात आहे? तर सद्गुरूंच्या हातात आहे. आणि मग तुम्ही जर सद्गुरूंचं नाव घेतलं तर सद्गुरू आपली चिंता वाहून नेतात आणि मग मणी राहील. मग तो मणी ज्यांच्या हातात आहे तो हात आपल्या डोक्यावर आला तर मग आपली चिंता संपली आणि मग चिंतेचे काहीच कारण उरणार नाही. मला वाटतं असं काहीतरी करायला पाहिजे आणि यासाठी सहस्त्रनामाची गरज आहे. प्रत्येक नामात एक आहुती आणि एक थेंब तूप आपण घातलंच पाहिजे. म्हणूनच जीवनात नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. जेवढं तुम्ही नामाला जपाल तेवढंच देव तुम्हाला जपेल आणि तुमची सर्व चिंता क्षणात दूर होईल. मग कुठलंही टेन्शन असू द्या, फक्त सद्गुरूंचं नामस्मरण करा आणि स्वतःच्या मनाला सांगा की माझ्यासोबत कोणी असो किंवा कोणीही नसो, पण माझा परमेश्वर, माझे सद्गुरू नेहमीच माझ्यासोबत आहेत. समर्थ म्हणतात, त्रास देणाऱ्यांच्या नाही तर त्रास सहन करणाऱ्यांच्या पाठीशी मी उभा असतो. म्हणून जरी आज तुला त्रास सहन करावा लागत असला तरीही तो सहन कर आणि कधीही विसरू नकोस की मी तुझ्या पाठीशी आहे. तुला आनंद नक्कीच होईल. पुढील दिवस तुझे नक्कीच चांगले जातील. आणि एक लक्षात ठेव, कोणाला तरी दिलेला त्रास कुठेतरी आपल्याला दुप्पट फेडायलाच लागतो. म्हणून कोणाला त्रास देताना 10 वेळा विचार करा की जर तुमच्यासोबत असे घडले तर तुम्ही त्यासाठी तयार आहात का? आणि जर का तुम्ही तयार असाल तर खुशाल इतरांना त्रास देत राहा आणि जर तयार नसाल तर इतरांना त्रास देताना 10 वेळा विचार करा. समर्थ म्हणतात, मला फक्त आजच्या संदेशांमधून तुला एवढंच सांगायचं आहे की मी तुझ्या सोबत आहे. तू तुझे चांगले कर्म करत राहा, दुःखी होणं सोड, कारण तुझ्या दुःखाने मलाही त्रास होतो. कारण मी प्रत्येक क्षणी तुझ्यावर लक्ष ठेवून आहे. तुझे वाईट कधीही होणार नाही. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला पाहतो आहे, मी तुझ्या सोबत आहे. विजय तुझाच होईल. आणि प्रेमळ भक्तांनो, तुमचा विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये सद्गुरूंच्या नामाचा जय जयकार करायला विसरू नका. आणि आजचा संदेश तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. सर्वांनो काळजी घ्या. जय सद्गुरू, जय जय रघुवीर समर्थ.